स्वेच्छेने 10,000 रुपयांची देणगी ज्यांनी समाजासाठी दिलेली आहे, अशा आदरणीय कल्पनाजी जाधव मॅडम यांचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतोय. अतिशय जोरदार टाळ्या वाजवून या सर्व समाज बांधव, उपस्थित प्रमुख पाहुणे तसेच पुरस्कार प्राप्त व्यक्तींना आपण अभिनंदन करूया. मनपूर्वक धन्यवाद. आता यानंतर मध्यांतर होईल आणि द्वितीय सत्रांमध्ये आपण पुनश्च भेटूया. ज्या जिल्हाध्यक्षांचा इथे उपस्थित आहेत त्यांनी कृपया नाव द्यायचं ज्यांच्याकडे आणि आपण सर्वांनी भोजनाचाही आस्वाद घ्यायचा ही नम्र विनंती. कृपया सर्व समाज बांधवांसाठी भोजनाची, जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा, सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते. आणि लगेचच मध्यांतरानंतर द्वितीय सत्रामध्ये आपण याच सभागृहामध्ये पुनश्च भेटणार आहोत.